लग्नाला जाण्यापेक्षा ऑटो राईड जास्त एक्सायटेड असू शकते का? चला तर मग सांगते. हाय, मी पल्लवी. आज आम्ही गेलो होतो लग्नाला. लग्नाची वेळ होती रात्री आठ वाजता आणि नेहमीसारखं आई, मी आणि यशू निघालो. यशूला ऑटो दिसली की एवढी मज्जा वाटते ना, कारण तिला समजायला लागले ऑटो म्हणजे फिरायला मिळतं आपल्याला. तिचा आनंद तर तुम्ही पाहू शकता किती ती खुश होती. आम्ही पोहोचलो साडेआठ वाजता, पण लग्नाचे विधी काही सुरू नव्हते झाले. बाबा आणि आहो डॉक्टरकडे गेले होते, तिकडूनच ते तिकडे येणार होते. इकडे यशूच्या मस्तीचा शो शो सुरू होता. एवढी मस्ती करत होती की सांगूच नका, जसं काय तिला कधी कुठे नेलंच नाही आणि आज तिला घराच्या बाहेर काढले, एवढी मस्ती करत होती ती. तिथले स्टार्टर एवढे हेवी होते की जेवणच जास्त झालं. पण यशूने भरपूर एन्जॉय केला, आमच्यापेक्षा जास्त यशूच एन्जॉय करत होती लग्न. नंतर तिने आईस्क्रीम खाल्ली. आम्ही नको नको म्हणत होते तरी तिला एवढी आईस्क्रीम खायची होती, जबरदस्ती हट्टच करत होती की मला आईस्क्रीम खायचे खायचे. मग तिच्या पप्पाने थोडी आईस्क्रीम दिली. असा होता आजचा आमचा दिवस. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.